तुम्ही अध्यक्षपदाचा जो कार्यभार हातात घेतला तेव्हापासून नवनवीन उपक्रम आपण राबवत आहात. पहिला एक उपक्रम आपण घेतला की आता 12वी आणि 10वीच्या परीक्षा आहेत, तर कॉपीमुक्त अभियान हा एक तुम्ही प्रकल्प राबवत आहात, या संदर्भात आपण काय बोलाल?
कॉपीमुक्त अभियान तसं पाहिलं तर ही काही नवीन संकल्पना नाही आहे. वर्षानुवर्ष राज्य मंडळाकडून सूचना येतात. मी आता नव्यानं विभागीय मंडळ कोल्हापुराचं या ठिकाणी जे आपलं विभागीय मंडळ आहे त्याचा अध्यक्ष म्हणून कार्यभार स्वीकारला आहे आणि याच्यापूर्वी या विभागीय मंडळांतर्गत 2 जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. रत्नागिरीसारखा जिल्हा जो आहे कॉपीमुक्त जिल्हा म्हणून ओळखला जातो, सिंधुदुर्ग पण. त्याच धर्तीवर आपण या 3 जिल्ह्यामध्ये म्हणजे सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10वी आणि 12वीची परीक्षा गैरप्रकारमुक्त घ्यावी, म्हणजे कॉपीमुक्त परीक्षा व्हावी अशी अपेक्षा ठेवून सर्वसमावेशक अशी तयारी सुरू केली. म्हणजे विद्यार्थ्यांनी कॉपी तर करू नये, मग त्याच्या जोडीला काय करायला पाहिजे, तर त्यांनी अभ्यास केला पाहिजे, शिक्षकांनी सराव घेतला पाहिजे, उजळणी घेतली पाहिजे, पालकांनीसुद्धा त्यांची मानसिकता बदलली पाहिजे, जेणेकरून <clears throat> जे विद्यार्थी 10वी आणि 12वीच्या परीक्षेतून पुढं जातील ते गुणवत्ताधारकच असतील. त्यांनी मिळवलेले जे गुण आहेत ते खरंच कष्टानं, मेहनतीनं, अभ्यासानं मिळवलेले गुण असतील आणि त्याचं समाधान खूप चांगलं असेल. कारण असं झालं आहे की जे विद्यार्थी असं गैरमार्गाने उत्तीर्ण होतात आणि कदाचित गुणांची मोठी वाढ आपल्याला दिसते आणि पुढे जाऊन ते विद्यार्थी विविध परीक्षा, प्रवेश परीक्षांमध्ये मागं पडताना आपल्याला दिसतात. म्हणून गैरप्रकारमुक्त किंवा कॉपीमुक्त अभियान असणं अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला सर्वच समाज घटकांची म्हणजे आपल्या शिक्षण विभागामधल्या संपूर्ण यंत्रणेची जी परीक्षा घेणारी यंत्रणा आहे ती, पालक, आपले शाळेतले शिक्षक आणि विद्यार्थी अशी सगळ्यांची मानसिकता बदलणं आवश्यक आहे. त्यामुळं मी सुरुवातीला जिल्हा स्तरावर सर्व यंत्रणांची बैठक घेतली, मुख्याध्यापकांची बैठक घेतली आणि शाळा स्तरावरती बैठका घेऊन शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांची मानसिकता बदलणं, त्यांना कॉपीमुक्तीची शपथ 2 टप्प्यात देणं. पहिला टप्पा म्हणजे शाळा स्तर आणि दुसरा टप्पा म्हणजे ज्यावेळी त्यांची परीक्षा, लेखी परीक्षा सुरू होईल त्या परीक्षेच्या पहिल्या दिवशी त्यांना कॉपीमुक्तीची शपथ देणं, असा हा उपक्रम आहे.
त्याच्याबरोबर अजूनच तुम्ही प्रौढ साक्षरता अभियान यावरही काम करत आहात. याच्या अगोदर तो तुमच्याकडे चार्ज होता, पण आता तुम्ही अध्यक्ष म्हणून ही कार्यभार सांभाळत आहात आणि हा जुनाही चार्ज तुम्ही सांभाळत आहात, याबाबत काय सांगाल?
हां, आता उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 2022 ते 27 हा पंचवार्षिक कार्यक्रम आहे केंद्र शासनाचा. हा राज्य सरकारच्या मदतीनं सुरू आहे आणि आपण दरवर्षी केंद्र शासनाकडून आपल्याला राज्याला टार्गेट येतं राज्याकडून जिल्ह्याला टार्गेट दिलं जातं आणि त्या उद्दिष्टानुसार त्या त्या वर्षी किती जणांना साक्षर करायचं, 15 आणि त्यापुढच्या वयोगटातील सर्वांना आपल्याला साक्षर करायचं आहे. त्यामध्ये स्त्री, पुरुष, सर्व समाज घटक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पसंख्याक, सर्वसाधारण सर्वच क्षेत्रातले, म्हणजे ग्रामीण आणि शहरी सर्व गावं, सर्व वाड्या वस्त्या, सर्व ठिकाणी हे अभियान सुरू आहे. शाळा हा त्याचा मुख्य घटक किंवा एकक आहे आणि इतरांनी सगळ्यांनी त्याला या घटकाला मदत करायची आहे. म्हणजे सर्वेक्षण करणं, स्वयंसेवक आणि असाक्षरांची जोडी लावणं, त्यांचं अध्ययन अध्यापन वर्ग सुरू करणं, त्यांचा सराव घेणं, परीक्षा घेऊन त्यांना प्रमाणपत्र देणं. केवळ लिहिता वाचता आलं किंवा सही करता आली म्हणजे साक्षर नाही, तर त्याला पुढं संख्याज्ञानाशिवाय आपण आता जीवन कौशल्यांचं शिक्षण जे आहे ते सुद्धा अपेक्षित आहे, यामध्ये समाविष्ट आहे. किंवा निरंतर शिक्षण, त्याचं शिक्षण सतत चालू राहिलं पाहिजे असंही आपण त्याच्यामध्ये अपेक्षित केलं आहे. म्हणजेच काय की डिजिटल साक्षरता अशा असाक्षरांना आली पाहिजे किंवा कायदेविषयक साक्षरता, आर्थिक साक्षरता हे सुद्धा त्याच्यामध्ये आलं पाहिजे. मी आता राज्यस्तरावर काम करत असताना मागच्या वर्षी याच्यामध्ये खूप अनुभव आला आणि आता माननीय राज्य मंडळाचे अध्यक्ष आणि शिक्षण संचालक योजना यांनी प्रत्येक विभागीय मंडळाच्या अध्यक्षांना आता विभागीय समन्वयक म्हणून जबाबदारी दिली आहे आणि माझ्याकडे राज्य समन्वयक म्हणून जबाबदारी आहे. तर हा कार्यक्रम जो आहे आपल्या राज्यभर तो यशस्वी व्हावा म्हणून आमचा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. लवकरच महिनाभरामध्ये आपण आता अशा चालू वर्षातले जे असाक्षर नोंदणी झालेली आहे त्या सर्वांची आपण परीक्षा पण घेणार आहोत आणि मागच्या वर्षी जे परीक्षेला बसू शकले नव्हते किंवा जे उत्तीर्ण होऊ शकले नाहीत अशांचीही आपण लवकरच परीक्षा घेतो आहे. सर्व शाळांनी अशा असाक्षरांची नोंदणी करावी आणि त्यांना स्वयंसेवकांच्या मदतीनं शिकवावं अशी आमची अपेक्षा आहे.